महाराष्ट्राचे लाडके गायक कवी गुरुवर्य साजनजी बेंद्रे यांचे पट्ट शिष्य हा यांच्या वतीने सुद्धा 100 रुपयाचे बक्षीस आहे. आणि येत्या 19 तारखेला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि ती तुकाराम पाटोळे यांनी मला 50,000 रुपये सुपारी देऊन तो कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे असं त्यांनी रात्री सांगितलेलं आहे. मुखेडला मी जयंतीचा कार्यक्रम केला मामा, मुखेडला 5000 माणसं होती मांगाचे, निस्ती मांगाचे 5000. मग आपल्यामध्ये नुसते 1000 बी नाही निघणार का? निघणार की नाही? मग तशी जयंती केली पाहिजे. नाथा मामा तुमचं दिलं बक्षीस. हा हा भाऊसाहेब मामा यांच्या वतीने, नाथा भाऊसाहेब मामा यांच्या वतीने सुद्धा 100 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. गवळ दोन रामदासजी पाटोळे तबला विशारद, पण दिलेत का? मला विश्वास नाही त्यांचा. हा यांच्या वतीने दादासाहेब पाटोळे 100 रुपयाचं बक्षीस देत आहेत. मनपूर्वक आभार. नाही हे काय आले मला काय मला तुमच्याकडून यांच्या खिशातली मला आले ते. मनपूर्वक आभार, धन्यवाद. बघा अगं bye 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 कृष्णाला सांगा बाई बाई, कृष्णाला सांगा बाई, अगं बाय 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 कृष्णाला सांगा
कृष्णाला सांगा बाई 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 कृष्णाला सांगा बाई, आता बाई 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 कृष्णाला सांगा
जाऊ कशी राव कशी कुणा कशी कशी अगं bye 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 कृष्णाला सांगा बाय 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 कृष्णाला सांगा बाई, अगं बाई बाई कृष्णाला सांगा बाई.
बाय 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 बाई कृष्णाला सांगा बाई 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 कृष्णाला सांगा बाई बाई कृष्णाला सांगा.
मास्तर म्हणून आहा!
कसं आहे?
राधा गवळण घरामध्ये तुमच्यासारखी काम धंदा करत असताना श्रीकृष्णावरचं प्रेम राधेचं कमी काही होत नाहीये. राधा म्हणते एकटाच येतो एकटीच पाहतो, म्हणा
येतो एकटीच जातो,
एकटाच येतो एकटीच पाहतो.
एकटाच येतो एकटीच पाहतो.
मारुती विठ्ठल पाटोळे मेजर, क्या बात है.
आवाज
सीमेवरून कार्यक्रम ऐकायचं काम चालू आहे काही. जोरदार टाळ्या मेजर साठी. एकटाच येतो एकटीच पाहतो,
एकटाच येतो एकटीच पाहतो,
मस्करी करीतो बाई, हा मस्करी करीतो बाई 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 बाई. कृष्णाला सांगा बाई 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 बाई, कृष्णाला सांगा काय, अग बाई बाई कृष्णाला सांगा काय.
बाई ग कृष्णाला सांगा काही, बाई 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 कृष्णाला सांगा काही, अग बाई ग कृष्णाला सांगा काही.
आहा आहा. बघा श्रीकृष्ण श्रीकृष्ण विठ्ठल विनोद पाटोळे, हा श्रीकृष्ण विशाल पाटोळे या चिमुकल्याकडून सुद्धा प्रेमाची भेट या ठिकाणी आली आहे. मनपूर्वक आभार. विनोदजी पाटोळे ग्रामपंचायत सरपंच यांच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. जोरदार टाळ्या सरपंच साहेबांसाठी. दही दूध घेऊन मथुरेशी जाता,
दही दूध घेऊन मथुरेची जात,
दही दूध घेऊन मथुरेशी जाता,
दही दूध घेऊन मथुरेची जाता,
आडविता ठाई ठाई, हा आडविता ठाई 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 ठाई, कृष्णाला सांगा बाई बाई, कृष्णाला सांगा काही, अग बाई ग कृष्णाला सांगा काही.
बाई ग कृष्णाला सांगा काही, बाय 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 बाई कृष्णाला सांगा काही, अग बाई ग कृष्णाला सांगा काही.
क्या बात है तवरजी.
वा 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 वा, भले भले. मध्व मुनेश्वर स्वामी रमापती,
मधुमुनेश्वर स्वामी रमा
हो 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 हो. मध्व मुनेश्वर स्वामी रमापती,
ओम मधुमुनेश्वर स्वामी रमापती.
हरी विना ठावा तुझा नाही, हरी विना ठावा तुझा नाही, नाही नाही, हरी विना ठाव तुझा नाही. टाळकरी कृष्णाला सांगा काही, बाई बाई कृष्णाला सांगा काही, बाई ग कृष्णाला सांगा काही.
चला बाई ग कृष्णाला सांग काय, बाई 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 कृष्णाला सांग, अग बाई ग कृष्णाला सांग काय.
जाऊ कशी राव कशी कुणापाशी कशी, अगं bye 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 कृष्णाला सांगा बाई बाई कृष्णाला सांगा काही, बाई ग कृष्णाला सांग काही ग.